जय शिवराय. महाराष्ट्र सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन हवी असल्यास या नियमाचे पालन करावे लागणार. जाणून घ्या नवीन नियम काय आहेत ते. व्हिडिओ आवडल्यास पूर्ण बघा, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सरकारी कर्मचाऱ्यांना जर पेन्शन हवी असल्यास आता केंद्र सरकारने लागू करण्यात आलेल्या नव्या नियमाचे पालन करावे लागणार आहे. अन्यथा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व Sevanivruti updan आची रक्कम मिळणार नाही. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर लागू करण्यात येणारी पेन्शन व Sevanivruti updan आची रक्कम मिळवण्यासाठी आता कर्मचाऱ्यांची सेवा कालावधीमध्ये वर्तणूक पाहिली जाणार आहे. जर कर्मचाऱ्याने सेवा कालावधीमध्ये गैरवर्तणूक केल्यास अशा कर्मचाऱ्यास सेवानिवृत्तीनंतर पेन्शन तसेच Sevanivruti updan आची रक्कम अदा करण्यात येणार नाही. तसेच कर्मचाऱ्यावर एखादे गंभीर आरोप सिद्ध झाल्यास सेवा कालावधी तसेच सेवानिवृत्तीनंतर पेन्शन घेत असताना त्याचे पेन्शन बंद करण्यात येईल असे नमूद करण्यात आलेले आहे. हे नियम केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेले असून राज्य कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहेत. केंद्र सरकारच्या केंद्रीय सिव्हिल सर्व्हिसेस सन दोन हजार एकवीसमध्ये सदर तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदर सेवा नियमनुसार नोकरी कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची न्यायिक कार्यवाही कर्मचाऱ्यांवर झालेली असल्यास पेन्शन प्राप्तीकरिता सदर माहिती द्यावी लागणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर परत सेवेत नियुक्त झाल्यास देखील हे नियम लागू होणार आहेत. तसेच जर एखादे कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन, Sevanivruti updan आचा लाभ घेत असल्यास आणि त्यानंतर सदर कर्मचारी हा दोषी आढळल्यास त्याच्याकडून पूर्वीपासून पेन्शन व इतर आर्थिक लाभाची वसुली करण्यात येणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर देखील पेन्शनधारक हा सरकारच्या बांधील आहे. त्याने केलेल्या सेवा कालावधीकरिता पेन्शन दिली जात असे. त्यामुळे पेन्शन घेत असताना देखील सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वर्तणूक करणे आवश्यक असेल. थोडक्यात, जर पेन्शन व इतर आर्थिक लाभ करता कर्मचाऱ्यावर कोणत्याही प्रकारचे आरोप नसले पाहिजेत. आरोप झालेले असल्यास त्यातून त्याची निर्दोष सुटका झालेली असणे आवश्यक असेल. गंभीर गुन्हा असल्यास सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ मिळणार नाही. सर्व जुन्या पेन्शनधारकांना सुद्धा हा नियम लागू होणार असं मला वाटते आणि ही फार महत्त्वाची बातमी आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास पटकन लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, विनंती आहे. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.